दोन, हम दो हमारे दो, ठीक आहे. आवईस तीन मुली एक मुलगो, चार. इकडे तुम्हाला दोन मुली, प्लॅनिंग बरोच केला वाटता, दोन दोनच घेऊन असत. तुम्हाला ताई दोन काय, एक मुलगा एक मुलगी. ओके, अजून तुम्हाला
मुलगा.
एकच? अरे देवा, माझ्यासारखंच, मी पण एकटीच. जागा करा, जागा करा, जरा जागा करा, जरा जागा, जरा बाजू घे. Thank you. इकडे अजून कोण आहे? तुम्ही सांगितलं किती आहे?
दोन मुली.
एक मुलगा एक मुलगी. ओके, ह्या साईडला बघूया. आजी मुलं कितकी तुमका? हां, पोरा कितकी सांगा?
मुलगे एक मुली.
तीन मुलगे एक मुलगी. ओके, आजी तुका?
एक मुलगो आणि दोन मुली.
एक मुलगो आणि दोन मुलगी. ओके, तुम्हाला? मी आहे ना, आहे ना. मग तुम्हाला ताई?
दोन मुलगे.
दोन मुलगे. ओके, ह्या साईडला जाते. हां, लवकर लवकर लवकर, वेळ नाही आपल्याकडे. ब्राऊन हेअर, ब्राऊन कलरचे, वाव, लाल हेअर, लाल केस. ओ काकी घे, काकी कितकी बोलता ही बघ कशी ऐकाक बिझी असा. किती मुलं तुम्हाला? दोन. काय चाललंय यांचा, दोन तीनच घेऊन बसली. पहिल्या काळात पाच सात आठ आठ काडी होती. इकडे ताई तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही सांगितलं?
एक मुलगा.
अशे एकच मुलगा. अजून कोण आहे त्या साईडला आहे? कितकी गे तुमका झील आसा, तुका चेडू आसा? दोन चेडे. ओके, दोन चेडे, ठीक आहे. अजून ह्या साईडला अजून कोण आहे वयस्कर? ह्या साईडला आहे कोण वयस्कर? तिकडे कोणतरी एक वयस्कर बाई होती, तिने मला सांगितलं तिला तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. तीन मुली आणि एक मुलगा. कोणाला आहे? दोन आहेत ना? तुम्ही दोघी आहेत की तुम्ही पण? तुम्ही पण या, तीच आहे या. तीन मुली आणि एक मुलगा. तसंच अजून एक बाई होती, तिने सांगितलं मला चार मुलं आहेत. पाच आहेत कोणाला? कोणाला आहेत पाच? ताई या जरा पुढे या. पाच आहेत ना? या पुढे या. अरे या हो, जरा हात पकडा आणि या पुढे या. प्राईज घेऊन तुम्ही जाणार आणि बसलात, या लवकर.
अच्छा, त्यांना इकडे बोलू प्राईज घेऊन. या लवकर, या लवकर, या. चला चला चला. अच्छा, मी येते न्यायला तुम्हाला. ठीक आहे, जरा जागा द्या, जागा द्या. ठीक आहे, या. जागा केली बघा मी. या या लवकर या. पाच मुली एक मुलगा, सहा. या लवकर, या लवकर. कोणाला बोलवताय? मुलीला नको, तुम्ही या, तुम्ही या. हात पकडा माझा, या. हात पकडा, हात पकडा, हात पकडा, या. अगं ये गे, मी धरते तुका, ये. नाही पडायचं तू, या. पूर्वीच्या काळात एका महिलेला चार, पाच, सहा, सात, एक डझन पण मुलं असायची असं मी ऐकलंय. पण आपल्या ह्या काळात आम्ही एक किंवा दोन, मॅक्स तीन घेऊन गप्प बसतो. या इकडे कोणी आहे का ज्यांना फक्त मुलीच आहेत, मुलगा एकही नाहीये? तीन मुली, चार मुली. लाईट लावा, लाईट लावा. तीन मुली, चार मुली कोण आहे? किती आहे? किती? चार मुली. अजून कोण आहे? चार मुली. जो पहिला स्टेजवर येणार त्याला प्राईज भेटणार. जो पहिला स्टेजवर येणार चार मुलीवाला त्यालाच प्राईज भेटणार आहे. किती आहे तो? किती? चार मुली. तुमचं नाव?
चंद्रप्रभा चंद्रकांत राऊत.
चंद्रप्रभा. या इकडे ताई, दोन गिफ्ट्स.
अरे आमच्यावर बघा.
अभिनंदन. तिकडे बघा, त्या साईडला बघा जरा, सेंटरला जा, त्या साईडला. तुम्ही मधोमध राहा ताई. ताई तुम्ही मध्ये राहा.